विजयनगरमध्ये आंबेडकरी समाजाचा संताप, बेकायदेशीर कामामुळे भावना दुखावल्या. ग्रामपंचायत विजयनगरने मागासवर्गीय समाज मंदिरावरील सभागृहाचं काम करताना शासन निर्णयाचे उल्लंघन केल्यामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव अपमानास्पद पद्धतीने दिल्याने गावात तणाव निर्माण झाला आहे. या बेकायदेशीर कामामुळे आंबेडकरी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. सभागृहाचे काम करताना स्ट्रक्चर ऑडिट करणं बंधनकारक असतानाही ग्रामपंचायतीने ते केलं नाही. या कामाला आंबेडकरी समाजाने विरोध केला होता. त्यानंतर ग्रामपंचायतीने सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात सभागृहाला नाव न देता जिन्याच्या वरच्या बाजूला अपमानास्पद पद्धतीनं नाव देण्यात आलं. यामुळे गावातील आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. ग्रामपंचायतीने ग्रामसभेत दिलेल्या ठरावानुसार सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. अन्यथा 7 एप्रिलपासून पंचायत समिती मिरज समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, जिल्हा सहप्रवक्ता अनिल सावंत, अशोक लोंढे, संजय कांबळे जिल्हा संघटक, अनिल मोरे जिल्हा महासचिव, वसंत खांडेकर मिरज तालुका अध्यक्ष, विशाल धेंडे, सागर आठवले महासचिव, प्रमोद मल्हाडे उपाध्यक्ष, परशुराम कांबळे, सचिन कोलप, बहादूर कांबळे, प्रवीण कांबळे, नवीन कुमार कांबळे, बाळासो कोलप तसेच गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.